महर्षी वाल्मिकी गणेशोत्सव तरुण मंडळ कुली चौक, तर मी या मंडळाच्या अध्यक्ष उपाध्यक्षांना धन्यवाद देतो. एक चांगला उपक्रम राबवला आहे त्यांनी, रक्तदान शिबिर. आपण बघतो मी आता गेले 25-30 वर्ष आलं या चौकामध्ये महर्षी वाल्मिकी मोठ्या थाटामाटात करतात आणि गणेश उत्सव साजरा करत असताना सुद्धा अन्नदान, रक्तदान, सामाजिक कार्यकर्ते कार्य त्यांच्या हातून चांगले केलेलं आहे. कुणाला एक रुपयाचं वर्गणी न मागता सर्व खर्चानं पैसे व कार्यकर्त्याकडून पैसे गोळा करून या मंडळाचं त्यांनी सर्व खर्च असेल ते स्वतःहून करतात. असं सगळ्यांनी यांच्यासारखं उपक्रम राबवावे आणि चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, त्यांच्या हातनं पुढील काळामध्ये सुद्धा चांगले उपक्रम राबवावे. जिथं जिथं अडचण येईल तिथं आम्ही त्यांच्या मागे उभं राहू असं मी गणराज्याच्या प्रार्थना करतो.
महर्षी वाल्मिकी गणेशोत्सव तरुण मंडळ, कुली चौक, जुनीपेठ, पंढरपूर. सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट असतील किंवा पलवान अनिल माने असतील यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. 2006 साली स्थापन झालेल्या मंडळाचे वैशिष्ट्य अतिशय चांगल्या पद्धतीचे स्तुत्य उपक्रम या मंडळ राबवत आहे. याचप्रमाणे यावर्षी चांगल्या पद्धतीने रक्तदान करण्याचा संकल्प या मंडळाने केलेला आहे. अशा ज्या मंडळाचे कार्यक्रम चांगले हो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपले.
वाल्मिकी गणेशोत्सव तरुण मंडळ कुली चौक 2006 या सालापासून या मंडळातील सर्व तरुण कार्यकर्ते संघटित होऊन गणेशोत्सव करतात. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करतात, समाज उपयोगी उपक्रम करतात, शांततेत सगळं पार पाडते. आज रक्तदान शिबिर त्यांनी घेतलेलं आहे. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणराव शिरसट यांच्या हस्ते झालं, पार पडलं. 101 रक्तदाते इथं रक्तदान करतील असा त्यांनी संकल्प केलेला आहे. त्यांचा संकल्प पूर्ण हो आणि दरवर्षी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी असंच एकोप्यानं नवीन नवीन उपक्रम करत राहू अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करून सर्वांना धन्यवाद देतो.